नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, ही काळा धोत्रा आहे आणि ह्याची एक छोटीशी माहिती सांगणार आहे. तर ही महादेवाला वाहण्यासाठी अतिशय प्रिय महादेवाला फुल असतं मित्रांनो. श्रावण महिन्यामध्ये महादेवाला हे फुल आवश्यक वाहा जावं मित्रांनो. त्याकरता तुम्हाला एक छोटीशी माहिती सांगत आहे. तर मित्रांनो, ह्या धोत्र्याचं एक गुणधर्म आहे. दारामध्ये पण आपल्या घराच्या दारामध्ये लावायला पण चांगलं असतं आहे. काही असं म्हणणं असतं माणसाचं किंवा आपल्या म्हणजे काही दृष्टी आपल्या घरावर अशी काही काळी दृष्टी पडत नाही, त्याकरता हे एक अतिशय शुभ झाड असतं आपल्या दारामध्ये लावण्याकरता. त्याकरता तुम्हाला एक छोटीशी माहिती सांगितल्या. महादेवाला पण वाहू शकता मित्रांनो आणि आपल्या घरी पण लावू शकता मित्रांनो. घरी लावल्याचा त्याचा एक अतिशय तुम्हाला चांगला फायदा तुम्हाला भेटन, त्याबद्दल तुम्हाला एक छोटीशी माहिती सांगत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.